संतोष देशमुख हत्या प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेवर केलेल्या आरोपांची राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी जोरदार कोंडी केली. विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू असताना भुजबळांनी सुरेश धस यांच्या एका विधानावर लक्ष केंद्रित करत त्यांना अप्रत्यक्षपणे प्रश्नांच्या फैरी झाडल्या. पण हे फक्त संतोष देशमुख हत्या प्रकरणापुरते मर्यादित नव्हते, हे संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक विषमता आणि दलितांवरील अन्यायाबाबत एक स्पष्ट भूमिका होती. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. भुजबळांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण, परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण, लातूरमधील माऊली सोट हत्या आणि जालना जिल्ह्यातील कैलास बोऱ्हाडे यांच्यावर झालेल्या अत्याचाराचा उल्लेख करत राज्य सरकारलाच कठोर सवाल विचारले. ते म्हणाले, संविधान फक्त काही मोजक्यांसाठी आहे का? दलितावर अन्याय झाला तरी तो दुर्लक्षित करायचा का? विशेष म्हणजे भुजबळ यांनी बीड प्रकरणात मोठ्या आवाजात बोलणाऱ्या नेत्यावर अप्रत्यक्ष टीका केली. ते म्हणाले, बीडच्या घटनेवर आवाज उठवणारे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावर गप्प का? तिथे एक माणूस मारला गेला, पण तिथे न्याय मागण्याची गरज वाटली नाही का? त्यांनी नाव न घेता सुरेश धस यांना उद्देशून हा सवाल केला, पण सभागृहात याचा अर्थ स्पष्टच होता. सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण परभणीमध्ये संविधानाच्या प्रतींची मोडतोड केल्याच्या आरोपाखाली अटकेत होता. मात्र पोलीस कोठडीतच त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. दलित संघटनांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन केले, लॉंग मार्चही काढले, पण सरकारने त्यावर ठोस भूमिका घेतली नाही. याच मुद्द्यावर भुजबळांनी आक्रमक होत सरकारला प्रश्न विचारले, तो माणूस नाही का? तो मागासवर्गीय आहे म्हणून दुर्लक्षित केला जातोय का? याच मुद्द्यावर सुरेश धस यांची भूमिका महत्त्वाची ठरते. धस यांनी आधी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावर वादग्रस्त विधान केले होते. ते म्हणाले होते, त्या पोलिसांची मोठ्या मनाने माफी करा. यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. पण त्या सुरेश धस यांनी बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणावर आक्रमक भूमिका घेतली होती. त्यामुळे हा दुहेरी निकष असल्याचे भुजबळांनी स्पष्ट केले. राज्यसभेत चर्चेदरम्यान भुजबळांनी आणखी एक धक्कादायक विधान केले. जर एखादा मोठ्या जातीचा माणूस मारला गेला तर त्यावर संपूर्ण राजकीय गदारोळ उठतो, पण दलित किंवा मागासवर्गीय माणूस मारला गेला तर त्यावर एवढा आवाज उठत नाही. ही परिस्थिती का? हा सवाल केवळ सुरेश धस यांना नव्हे तर संपूर्ण राजकीय व्यवस्थेलाच होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर भाजपा आक्रमक झाली आणि धनंजय मुंडे यांना राजकीय अडचणीत आणले गेले. परंतु सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावर भाजपाच्या नेत्यांनी तुलनेने मवाळ भूमिका घेतली. भुजबळांनी यावर आक्षेप घेत विचारले, आम्ही न्याय मागतो तेव्हा आवाज दडपला जातो, पण तुम्ही आवाज उठवला की त्याला न्याय म्हणायचं का? ही चर्चा केवळ दोन हत्यापुरती मर्यादित राहिली नाही. भुजबळांनी माऊली सोट हत्या प्रकरण आणि कैलास बोऱ्हाडे अत्याचार प्रकरण यांनाही जोडले. ते म्हणाले, मागासवर्गीय, आदिवासी, दलित यांच्यावर जेव्हा अत्याचार होतात तेव्हा सत्ता असो की विरोधी पक्ष, कोणीच ठाम भूमिका घेत नाही, असे का? ही संपूर्ण चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांसाठी महत्त्वाची ठरली.
भाजपचे आमदार सुरेश धस यांना अप्रत्यक्षपणे धारेवर धरण्यात आले, तर राष्ट्रवादी काँग्रेसने संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या मुद्द्यावर भाजपाला उत्तर देण्यास भाग पाडले. या चर्चेने महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर मोठा प्रकाश टाकला. राजकारणात प्रत्येकाला आपापली भूमिका असते, पण भुजबळांनी या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट केली: न्याय हा व्यक्ती किंवा पक्ष पाहून ठरवता येत नाही, तो प्रत्येकासाठी समान असला पाहिजे. आजही महाराष्ट्रातील अनेक घटनांमध्ये अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला जातो, पण तो नेहमीच ऐकला जातो असे नाही. पण या चर्चेनंतर तो अनुत्तरित राहणे कठीण होईल. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.